अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता महाशिवरात्री लवकरच आली आहे. 8 मार्च रोजी महाशिवरात्री आहे. त्यानिमित्त कोणकोणत्या सेवा करायच्या, कोणकोणते नियम पाळायचे, पूजा कशी करायची, महाशिवरात्री दिवशी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण काय काय करू शकतो, या संबंधीचे व्हिडिओ सध्या आपल्या चॅनेलवरती चालू आहेत. बघा, त्याच्यातील भाग म्हणजे एक भाग म्हणजे पार्थिव शिवलिंग. हे पार्थिव शिवलिंग म्हणजे काय? मातीपासून बनवलेले शिवलिंग याला पार्थिव शिवलिंग म्हणतात. बघा, जसं आपण घरामध्ये शिवलिंग आहे, आपल्या घरामध्ये पूजेमध्ये शिवलिंग आपण ठेवतो, देवघरामध्ये शिवलिंग असतं, त्याच प्रकारे जर आपण पार्थिव शिवलिंग तयार करून, मातीपासून पार्थिव शिवलिंग तयार करून त्याची जर आपण पूजा केली घरच्या घरी पार्थिव शिवलिंग तयार करून, तर आपल्या घरामध्ये जे काही संकट आहेत, जे काही वाईट शक्ती आहेत, जे काही नकारात्मकता आहे त्याचा नाश होतो. आपल्या घरातील गरिबी दरिद्री निघून जाते व आपली जी काही मनोइच्छित इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊन भगवान शंकर आपल्यावरती प्रसन्न होतात व आपल्या घरावरती शिवकृपा झाल्याशिवाय राहत नाही. तर बघा, पार्थिव शिवलिंग कशा प्रकारे करायचं, अर्थात मला प्रॅक्टिकल म्हणजे तुम्हाला समोरासमोर करून दाखवायचं होतं, पण धावपळी खूप आहे त्यामुळे मला जमलं नाही सध्या, त्यामुळे तुम्हाला मी दाखवते, सांगते त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. बघा, महाशिवरात्री या दिवशी पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्याचे अतिशय विशेष असं महत्त्व आहे. सर्वप्रथम कुष्मांड ऋषींच्या पुत्राने ही पूजा केली होती. महाशिवरात्री हा महादेवाच्या उपासनेचा दिवस मानला जातो. या दरम्यान पार्थिव लिंग बनवून शिवपूजन केल्याने विशेष पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. पार्थिव शिवलिंग पूजेचे महत्त्व शिवपुराणात सांगितले आहे. कलियुगात कुष्मांड ऋषीच्या पुत्राने पार्थिव शिवलिंगाचे पूजन सुरू केले होते. शिवपुराणानुसार पार्थिव पूजा केल्याने धन, अन्न, आरोग्य आणि पुत्रप्राप्ती होते. त्याचबरोबर मानसिक व शारीरिक त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. बघा, पार्थिव शिवलिंग पूजेचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. पार्थिव पूजेने अकाली मृत्यूचे भय राहत नाही. महादेवाच्या उपासनेसाठी सर्व लोक पार्थिव पूजा करू शकतात, मग ती स्त्री असो वा पुरुष. शिव हा कल्याणकारी असल्याचे सर्वांना माहीतच आहे. जो पार्थिव शिवलिंग करून भगवान शंकराची पूजा करतो तो 10,000 कल्पपर्यंत स्वर्गात वास करतो. पार्थिव पूजनाने सर्व दुःख दूर होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात असे शिवपुराणात देखील सांगितले गेलेले आहे. रोज पार्थिव पूजा केली तर इहलोकात आणि परलोकात ही अखंड शिवभक्ती मिळते. त्यामुळे तुम्ही आवर्जून पार्थिव शिवलिंग बनवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला मातीपासून पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे तर पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करायची बघा. पूजेपूर्वी पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे, यासाठी माती, शेण, साहित्य काय लागतंय बघा. माती, शेण, गूळ, लोणी आणि भस्म हे सगळं जिन्नस एकत्र करायचे आहेत, मिक्स करायचे आहेत व यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करत तुम्हाला पार्थिव शिवलिंगाला आकार द्यायचा आहे. बघा, कधी कधी या वस्तू अवेलेबल होत नाहीत. आता गूळ, लोणी, भस्म हे अवेलेबल होतील, कधी कधी शेण अवेलेबल आता शहरामध्ये होणार नाही. तर अशा वेळेस काय करायचं, तर बघा तुम्ही शेणकूट जे मिळतं ते आणा, ते थोडंसं ओलं करा. त्यामुळे ते ओलसर झालं तर म्हणजे हे कशासाठी, हे जिन्नस कशासाठी वापरायचे आहेत, जे आपण पार्थिव शिवलिंगाला आकार देणार आहोत. हा आकार दिल्यानंतर जेव्हा आपण अभिषेक करतो त्यावेळेस शिवलिंग तुटत नाही किंवा जसंच्या तसं थोडा वेळ आपण जोपर्यंत पूजा आपली चालू आहे तोपर्यंत जसंच्या तसं राहतं. कारण माती आहे, माती म्हणले की पाणी टाकले की विरघळणार, जल टाकले की आपण जलाभिषेक, दुधाचा अभिषेक करतो त्यावेळेस ते विरघळणार. असं होऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये हे जिन्नस वापरायचे आहेत. असं केल्यामुळे शिवलिंग घट्ट तयार होतं, त्याला चिकटपणा थोडासा येतो व आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस ते विरघळत नाही. बघा, शिवलिंग बनवताना हे लक्षात ठेवायचं आहे की 12 अंगठ्यांपेक्षा ते जास्त मोठं नसावं व आपला जो अंगठा आहे त्यापेक्षा जास्त लहानही नसावं. अशा प्रकारे आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवून असं शिवलिंग तयार करायचं आहे. यापेक्षा मोठे असल्यास बघा, 12 अंगठ्यांपेक्षा मोठे असल्यास शिवलिंग उपासना जी आपण करतो, जी सेवा करतो त्याचं पुण्य आपल्याला मिळत नाही व मनोकामना देखील आपली पूर्ण होत नाही. मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवलिंगाला नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. नैवेद्य तुम्हाला माहीतच आहे, त्यांना सगळ्यात आवडता प्रिय नैवेद्य म्हणजे बेलाचं फळ, धोत्रा, हे सगळं काही त्यांना प्रिय आहे. त्यांना जे जे प्रिय आहे तेच आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रकारे कालच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं, कच्चं दूध वगैरे आपल्याला अर्पण करायचं आहे. गरम दूध अजिबात अर्पण करायचं नाही. जेवढं थंड वस्तू राहतील तेवढं महाशिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायच्या आहेत. बघा, ही आता शिवलिंग बनवण्यासाठी माती नदी व तलावापासूनची आणली जाते, पण आता शहरामध्ये नदी व तलाव आता जवळपास आपल्या नसतात, तिथली आपल्याला माती मिळत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, आपण जी कोंडीत झाडं लावण्यासाठी माती घेतो ना, ती व्यवस्थित कुटून घ्यायची व चाळणीने बारीक चाळून घ्यायची. जेवढी तुम्ही चाळणीने चाळाल ना तेवढी बारीक माती पडते व त्या बारीक पडलेल्या मातीपासून तुम्हाला शिवलिंग तयार करायचं आहे व त्याच्यामध्ये हे जिन्नस वापरून तुम्ही शिवलिंग तयार करा. बघा, घट्ट व दाटसर होतं व ते विरघळत देखील नाही. जर तुम्ही डायरेक्ट कुंडीत जे वापरतो डायरेक्ट ती मातीच आहे अशीच घेतली न चाळता तर ते लवकरात ते घट्ट होणार नाही. त्यामुळे तुम्ही आवर्जून मातीने व्यवस्थित कुटा माती थोडीशी व चाळणीने चाळून घ्या व जी बारीक माती आहे ती घ्या, म्हणजे खडे वगैरे सगळे बाजूला होतील. बघा, आता त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, म्हणजे नदी व किंवा तलावापासून आणलेल्या शुद्ध माती तयार होते व आपण त्या मातीपासून शिवलिंग तयार करू शकतो. व मातीपासून शिवलिंग बनवण्याची प्रक्रिया सुरू केल्यानंतर बघा, पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंग बनवायचं आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंग बनवायचं आहे. शिवलिंग बनवण्यापूर्वी या देवतांची पूजा करायची आहे. शिवलिंग बनवल्यानंतर श्री गणेश, भगवान विष्णू, नवग्रह आणि माता पार्वती इत्यादींचं अगोदर आपल्याला आवाहन करायचं आहे.
पार्थिव शिवलिंग निर्माण केल्यानंतर त्याला परब्रह्म मानून त्यांची पूजा करायची आहे व ध्यान करायचे आहे, उपासना करायची आहे. पार्थिव शिवलिंग हे सर्व मनोकामना पूर्ण करते व शिवलिंगाची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केल्याने आपले कुटुंब सुखी समृद्धी बनते, आपल्या घरामध्ये गोकुळ नांदते, आपल्या घरामध्ये सुख समृद्ध नांदायला सुरुवात होते. त्यामुळे प्रत्येकाने पार्थिव शिवलिंग तयार करावं, त्यांना जल अभिषेक, दुधाने अभिषेक करा. ज्या प्रकारे तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे बघा, सगळं काही जे महादेवाला आवडतं, महादेवाला जे काही प्रिय आहे ते सगळं आपण त्यांच्यावर अर्पण करायचं आहे. आता याचं विसर्जन कसं करायचं बघा, पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर त्या दिवशी तुम्ही तिथेच राहून द्या. पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर तुम्हाला विसर्जन करायचं आहे. विसर्जन कशा पद्धतीने करायचं आहे, पार्थिव शिवलिंग जे आपण मातीचं तयार केलं आहे ते पूर्णपणे पाण्यात बुडेल, हाताने तोडायचं नाही, ही चूक अजिबात करायची नाही. हाताने अजिबात तोडायचं जायचं नाही, पूर्ण पाण्यामध्ये बुडेल असं त्या शिवलिंगाला पूर्ण पाण्यामध्ये बुडवायचं आहे. 2 ते 3 तास तसंच ठेवून द्या, ते आपोआप विरघळून जाईल, माती पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स होईल व नंतर हे शिवलिंग आपल्याला तुळशीचं रोप सोडून कोणत्याही दुसऱ्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला हे पाणी, हे विसर्जन केलेलं जे शिवलिंग आहे त्याची माती टाकायची आहे व तिथे थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला शिवलिंगाचं विसर्जन करायचं आहे. जसं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही करा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला आवर्जून विचारा. आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकाचे निरसन आवर्जून केले जाईल, त्यामुळे कोणतेही मनात शंका न ठेवता की कशी करू, काहीही शंका असो तुम्ही आवर्जून विचारा व कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.